नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, यंदा कापसाच्या भावात स्थिरता ही काही दिसत नाही आहे. दरात चढ उतार जास्तच दिसत आहेत. कापसाचे दर खाली आले आहेत. परिणामी अजूनही तब्बल 85% कापूस शेतकऱ्यांनीच घरामध्ये साठा करून ठेवला आहे. त्याचा परिणाम जिनिंग व्यवसायावर देखील झाला आहे. एकाच शिफ्टमध्ये उद्योग सुरू ठेवण्याची वेळ जिनिंग उद्योगावर आलेली आहे. कापसाचा दर हा चढ उतार सुरू असल्याकारणाने खरेदी विक्रीवर त्याचा परिणाम दिसून येत आहे. दरात झालेली घट पाहता कापूस शेतकऱ्यांचा हा घरातच आहे. गेल्या काही महिन्यांपासून कापसाचे दर 8,000च्या पुढे सरकलेले नाहीत. यंदा कापसाला 10,000 रुपयांपर्यंत दर मिळतील अशी चर्चा होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी अजूनही कापूस विक्रीकरता बाजारात आणलेला नाही. आतापर्यंत 15% कापसाचीच बाजारात उलाढाल झाली आहे. अजूनही जवळपास 85% कापूस शेतकऱ्यांच्या घरात आहे. दरवाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी अजूनही कापूस विक्रीसाठी बाहेर काढलेला नाही. सध्या कापसाला 7,200 रुपये दर मिळत होते. त्यात घसरण सुरूच आहे. सध्या कापसाचे दर हे 6,500 ते 6,800 रुपयावरती आलेले आहेत. कापसाचे दर सातत्याने घसरत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गरजेपुरतीच कापसाची विक्री दर घसरल्याने शेतकऱ्यांनी कापूस विक्री न करण्याचा निर्णय घेतला आहे. दर वाढतील या अपेक्षेने शेतकरी कापूस विकायला तयार नाहीत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.